तर मंडळी तुम्ही बघा आता इथे हा मुरावळा दिसतो आहे. हा मुरावळा म्हणजे साखर आंबाच असतो. तर त्याला कोणी मुरावळा म्हणतो, कोणी साखर आंबा म्हणतो, कोणी कैरीचा आंबा म्हणतो. तर असा हा साखर आंबा इथे मी तयार केलेला आहे आणि अतिशय रसरशीत आणि असा छान असा चकाकी दिसणारा असा हा साखर आंबा इथे तयार झालेला आहे. तर आता हा साखर आंबा मी कसा बनवला ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा आता इथे घेतलेली आहे मी एक किलो कैरी. तर ही जी कैरी आहे तर ही आहे माझी सहाशे ग्रॅम कैरी आणि ही दुसरी जी कैरी आहे तर ही आहे चारशे ग्रॅम.
तर बघा आता उन्हाळ्याचं सीझन गेलेलं आहे आणि नुकतं आता हे सीझन लोणचं आणि साखर आंबा तयार करण्याचं आलेलं आहे.
तर अशी माझी ह्या एक किलो कैरीचा इथे मुरावळा तयार झालेला आहे.
तर आता या कैरीपासून साखर आंबा अतिशय छान तयार होतो आणि ही जी कैरी मी घेतलेली होती तर ही खूप अशी हिला गर होता आणि अशी खूप गर असलेली कैरी जर आपल्याला मिळाली तर ती साखर आंब्यासाठी खूप उपयुक्त असते. आणि बघा कोणतीही कैरी असो पण ती अशी गर असलेली कैरी आपल्याला इथे लागते. तर आता या कैरीचे आपण जे वरचे साल आहे तर ते काढून घेणार आहोत. आणि ही मोठी कैरी होती म्हणून मला ही साल काढायला पण खूप अशी जड गेली आणि इथं ही किसायला पण मला खूप त्रास झाला. पण छोटी जर कैरी असली तर तिला गर हा कमी असतो, म्हणून आपला हा जो साखर आंबा आहे तर तसा रसाळ तयार होत नाही. तर बघा आता या दोघं कैऱ्यांचे मी वरचे जे साल आहे तर ते पूर्ण काढून घेतलेले आहे. आणि आता हे पहिली स्टेप जी कैरीची आहे तर ते थोडा वेळ आपण पाण्यात भिजत घालायची आणि मग नंतर काय कैरीचा आपण उपयोग करायचा, कारण काय असं कैरी ही उष्ण असते तर ती पाण्यात जर आपण थोडा वेळ भिजत घातलं तर तिचा उष्णता निघून जाते. आणि बघा आता ही पूर्ण ह्या दोन कैऱ्या मी इथे किसणीवरती किसून घेणार आहे. तर ही मोठी कैरी आहे तर किसायला खूप मला असा त्रास झाला आहे कैरी किसायला, आणि पण काही हरकत नाही, तिला खूप गर होता, गर असल्यामुळे ही कैरी खूप छान अशी किसली गेलेली आहे. तर बघा आता दोघं कैऱ्या किसून झाले आहे आणि आपल्या ह्या एक किलो कैरीचा हा एवढा इथे किस तयार झालेला आहे. आणि ही जी कैरी आहे तर ह्या कैरीची जी आठवडी आहे त्या आठवडीला अजिबात गर हा राहिलेला नव्हता, पूर्ण कैरी ही अशी प्लेन निघाली होती. तर बघा आता ह्या कैरीपासून काय काय प्रकार बनवायचे तर मी याच्या बऱ्याच व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे. तर ह्या कच्च्या कैरीपासून मी जेली बनवलेली आहे, कच्च्या कैरीपासून आंबा रोल तयार केलेला आहे, कच्ची कैरी आणि आंबा मिक्स करून रोल तयार केलेला आहे. तर बघा आता ही तुम्हाला जर ते व्हिडिओ बघायची असेल तर मी त्याची लिंक खाली देईल, तिथे जाऊन तुम्ही ती व्हिडिओ माझी बघा. तर आता इथे घेतलेली मी जाळबुडाची कढई, तर जाळबुडाची कढईच घ्या शक्यतो, नाहीतर आपला हा साखर आंबा खाली लागण्याची शक्यता असते. तर बघा मंडळी आता ही जी कैरी आहे तर हिचा हा किस आपल्या इथे बघतो आहे, अगदी रसाळ किस इथे तयार झालेला आहे. तर आता आपण जेव्हा कढईमध्ये टाकतो तर तेव्हा एक ते दोन मिनिटासाठी फक्त ही आपल्याला अशी थोडी वाफवून घ्यायची आहे, कारण याच्यामध्ये पाणी असल्यामुळे आपली ही जी कैरीचा गर आहे तर हा खाली लागणार नाही. आणि बघा आता ही छान मी अशी एकजीव करते इथे आणि थोड्या वेळाने हे आपला कैरीचा जो कलर आहे तर तो कलर इथे चेंज होणार आहे, म्हणजे त्यामुळे काय होईल आपली ही जी कैरी तर ही लवकर शिजेल. तर मंडळी तुम्हाला अजून कैरीपासून काय प्रकार बघायचा असेल माझ्याकडून तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्यासाठी तोच प्रकारचे व्हिडिओ परत घेऊन येईल.
तर बघा आता इथे छान असा एकजीव झालेला आहे आणि आता इथे आपल्याला थोड्या वेळासाठी हा जो कैरीचा किस आहे तर आपल्याला हा झाकून ठेवायचा आहे आणि छान अशी दोन ते तीन मिनिटासाठी आपल्याला इथे या कैरीच्या किसला वाफ आणायची आहे. तर बघा आता दोन ते तीन मिनिट झाले आहे आणि आपला ही कैरी आहे तर हिचा हा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. तर खालून बघा आता किती छान कलर हिचा दिसतो आहे. तर अशी आपली ही कैरी इथे वाफवली गेली पाहिजे. तर बघा आता इथे मी गूळ आणि साखर दोघं मिक्स करून आता हा कैरीचा जो मुरावडा तो तयार करणार आहे. तर आता इथे मी दोन कप गूळ घातलेला आहे. दोन कप गूळ म्हणजे माझा हा चारशे ग्रॅमपर्यंत गूळ होता. तर नंतर मी यामध्ये परत एक कप साखर टाकलेली आहे. तर ती व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झालेली आहे. तर दोन कप गूळ आणि एक कप साखर, तर असं मी इथे एक किलो कैरीसाठी प्रमाण वापरलेलं आहे. तुम्हाला जर कमी जास्त अजून टाकायचं असेल तर तुम्ही हे प्रमाण वाढवू शकतात, कारण कोणकोणती कैरी ही गोड असते, कोणकोणती कैरी आंबट असते. तर त्याप्रमाणे आपल्याला इथे हे गुळाचं आणि साखरेचं प्रमाण टाकून घ्यायचं आहे. तर बघा हे छान असं मिक्स झाल्यानंतर आपल्याला इथे दोन ते तीन वेळा छान अशी वाफ आणायची आहे. आणि बघा आता छान असं गुळाला पाणी पण सुटलेलं आहे आणि असा रसरशीत आपला हा साखर आंबा इथे दिसतो आहे. तर बघा मंडळी, आता हा साखर आंबा आपण जेव्हा बनवतो तर हा आपण स्टोअर कसा करायचा, तर शक्यतोवर हा काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करायचा आणि काचेची बरणी गरम पाण्याने धुवून घ्यायची, तिला छान अशी कोरड्या कपड्याने सुकवायची. एकही थेंब त्या बाटलीमध्ये पाण्याचा राहायला नको, नाहीतर आपला हा जो साखर आंबा आहे तर हा वर्षभर राहत नाही, त्याला बुरशी येते. तर आता हे जे वातावरण आहे तर ह्या वातावरण हे मॉइश्चर खूप असतं, तर त्यामुळे केव्हा केव्हा आपला हा साखर आंबा खराब होऊ शकतो. पण तो जर छान असा शिजवला आणि या पद्धतीने मी जे बनवते त्या पद्धतीने जर तुम्ही हा साखर आंबा बनवला तर तो अजिबात खराब होणार नाही आणि आपण यात काही प्रिझर्वेटिव्ह टाकणार नाही आहे. ओरिजिनल साखर आंबा इथे आपला हा तयार होणार आहे. तर आपल्याला हा साखर आंबा फक्त दहा ते मिनिटासाठी इथे शिजवून घ्यायचा आहे. आणि आता इथे आपल्या साखर आंब्याला छान अशी चव येण्यासाठी मी सैंधव मीठ टाकलेलं आहे. आणि सैंधव मीठ टाकल्यानंतर इथे मी जिरे पूड टाकलेली आहे. जिरा मी भाजून घेतलेला आहे आणि त्याची पूड तयार केलेली आहे. आणि नंतर थोडी मी वेलची पूडसुद्धा इथे टाकणार आहे. तर बघा तुम्हाला लवंग मिरे जर टाकायचे असले तर सुद्धा तुम्ही टाकू शकता, पण आपले हे जिरा पूड आणि आपण जी वेलची पावडर टाकली तर याने सुद्धा आपला हा साखर आंबा खूप छान असा टेस्टी तयार होतो. तर आता इथे बारा मिनिट झालेले आहे आणि मी दोन ते तीन वेळा आपल्या ह्या साखर आंब्याला इथे वाफ आणलेली आहे. तर बघा मंडळी, किती छान आपल्या ह्या साखर आंब्याला कलर आलेला आहे, अतिशय छान अशी चकाकी आलेली आहे आणि एकदम असं वाटत पण नाही की आपण हा साखर आणि गुळापासून हा साखर आंबा आपला बनवलेला आहे. तर खूप छान तयार झालेला आहे. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
तर मंडळी, आता या चॅनलवरती मी बऱ्याच अशा व्हिडिओ अपलोड केलेले आहे आणि तुम्हाला जर माझ्या व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही Mina Bake या चॅनलवर जाऊन तुम्ही ह्या माझ्या व्हिडिओ तिथे बघू शकतात. तर आता इथे हा आंबा आपला तयार झालेला आहे आणि आता आपण ह्या साखर आंबा आपला झाला किंवा नाही तर हे कसं बघायचं, तर बघा कलर पण छान चेंज होतो, त्याला चकाकी पण येते आणि आपला हा साखर आंबाला तार जो आहे तर तो आपला खूप असा तार तुटायला नको, फक्त तेवढ्यापुरता तार आपला हा तुटला पाहिजे. तर फक्त आपल्याला थोडासा जाणवायला पाहिजे की आपला हा साखर आंब्याचा तार इथे तुटतो आहे. तर त्यावेळेस आपण ओळखायचं की आपला हा साखर आंबा जो आहे तर हा इथे तयार झालेला आहे. तर बघा पुन्हा मी तुम्हाला दाखवते. तर बघा हा असा आपला तार इथे तुटायला पाहिजे. तर बघा इथे हा तार दिसतो आहे. तर खूप लांब तार नको, आपला छोटासा तार तिथल्या तिथे आपला हा तार इथे तुटायला पाहिजे. म्हणजे आपला हा साखर आंबा इथे आता रेडी झालेला आहे. आणि आता इथे आपल्याला गॅससुद्धा बंद करायचा आहे आणि थोडं गार झाल्यानंतर आपण हा साखर आंबा कसा झाला ते बघणार आहोत.
तर बघा मंडळी, आता आपला साखर आंबा गार झालेला आहे आणि बघूया आपण. बघा किती छान असा हा रसाळ आपला साखर आंबा तयार झालेला आहे आणि अजिबात हा आंबा खराब होणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आणि मी सांगितल्याप्रमाणे ज्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर तुमच्या ह्या साखर आंब्याला अजिबात बुरशी येणार नाही. तर असा हा रसरशीत आणि असा छान चकाकी देणारा हा साखर आंबा तयार झालेला आहे. तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण नेहमी भेटत राहू.